नमस्कार मित्रांनो, Travelkar Chetanच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता आपण आहोत कुडाळ रेल्वे स्टेशनला. तर आत्ताचा व्हिडिओ असणार आहे कुडाळ ते मुंबई तेजस एक्सप्रेसचा. या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल तेजस एक्सप्रेसबद्दलची देण्यात येणार. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता 4 वाजलेत, 5चा टायमिंग आहे कुडाळ रेल्वे स्टेशनवरून. बघूया किती लेट येते की ऑन टाईमवर आहे गाडी. तर कुडाळ रेल्वे स्टेशनला 2 प्लॅटफॉर्म आहेत. हा 1 नंबर आणि तिकडे तो 2 नंबर. आता कोणती ट्रेन येते बघूया. मे बी जनशताब्दी येण्याचा टाईम झालेला आहे, पण ती टायमावर आहे का ते पाहूया. कुडाळ रेल्वे स्टेशनचं काम चालू असल्यामुळे या साईडची जी एंट्री एक्झिट होती ती बंद केली आहे आणि इथे एंट्री एक्झिट केलेलं आहे. इथे रेस्टॉरंट वगैरे सर्व आहे. स्टेशनचं विस्तारीकरणाचं काम चालू आहे. थोडा वेळात आता इथे वंदे भारत येते. तर कुडाळ रेल्वे स्टेशनमध्ये वंदे भारतचं आगमन झालेलं आहे, पण इथे थांबत नाही. वंदे भारत थेट कणकवलीला जाणार आता, कणकवलीनंतर रत्नागिरी. मला या ट्रेनचं तिकीट भेटलं नाही, बॅड लक. काल आपण याच ट्रेनने प्रवास केला होता. कुडाळच्या प्लॅटफॉर्म नंबर 1ला आता आली आहे जनशताब्दी. याआधीही मी या जनशताब्दीने ट्रॅव्हल केला आहे, त्याचा व्हिडिओ शूट केलेला आहे, पण मी व्हिडिओ अजून अपलोड नाही केला आहे. मे बी लवकरच करेल तो व्हिडिओ. पण ह्याच्या विस्टाडोम कोचमधून मला एकदा प्रवास करायचा आहे. तर विस्टाडोम कोच हा आता इंजिनच्या अगदी मागे आहे आणि पाहू शकता ही एक्सप्रेस हा आहे विस्टाडोम कोच. ह्या कोचने आपल्याला एकदा प्रवास करायचा आहे. कोणी कोणी या जनशताब्दीने प्रवास केला आहे मला कमेंट करून नक्की सांगा.
स्टेशनला लवकर आल्याचा काहीतरी फायदा आहे की आपल्याला वेगळ्या ट्रेन्स इथून क्रॉसिंग होताना दिसतात आहेत. आता मुंबईवरून जी मांडवी एक्सप्रेस येते ती कुडाळ स्टेशनला आली आहे आणि त्यासाठी गर्दी पाहू शकता. 2 नंबर प्लॅटफॉर्मला एंट्री घेतली आहे तिने. मांडवी एक्सप्रेसला फूड क्वीन पण बोललं जातं. वेब 7चा इंजिन, यामध्ये सेकंड क्लास स्लीपर पण आहेत मे बी, आणि हे AC economy classes. खूप वेळाच्या प्रतीक्षेनंतर आपली tejas express आलेली आहे, पाहू शकता.
तर ट्रेन एक 15-20 मिनिटाच्या लेट मार्कने कुडाळवरनं निघाली आहे. नेक्स्ट स्टॉप आपला असणार आहे रत्नागिरी. आता बघूया आपल्याला आतमध्ये काय काय सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाते. आता तरी 15 मिनिटाचा लेट मार्क आहे, पुढे आपल्याला किती लेट होईल, कसं काय असेल ह्यामध्ये सुविधा, ते आपल्याला थोड्या वेळात समजतं. जस्ट कुडाळ स्टेशन क्रॉस झालं त्यानंतर आपल्याला पाण्याची बॉटल सर्व करण्यात आली आहे, तीही 1 लिटरची. कुडाळ क्रॉस झाल्यावर गड नदीचं आपल्याला दर्शन होतं. याचाच अर्थ आता आपण कणकवलीमध्ये पोहोचलेलो आहे. कणकवली रेल्वे स्टेशन याच्या आधी ही गड नदी आपल्याला लागते. अर्ध्या पाऊण तासाचं अंतर कापत आपण आता पोहोचलो आहोत कणकवली रेल्वे स्टेशनला. पाहू शकता कणकवली रेल्वे स्टेशन. परंतु tejas express इथे थांबत नाही, सो स्टेशन आपण स्किप करतो आहे. थेट आपण रत्नागिरीला पोहोचू. कणकवली रेल्वे स्टेशनला सध्या ही ट्रेन उभी आहे. आज क्लीन नाही त्यामुळे आपल्याला दिसत नाही नक्की कोणती ट्रेन आहे. आपल्याला इव्हनिंग स्नॅक्स सर्व करण्यात आलेला आहे, त्यासोबत चहा पण असणार आहे. सो यामध्ये जिंजर टी, खट्टा मिठ्ठा स्नॅक्स आहे आणि कचोरी आहे जी ऑलमोस्ट ऑइली आहे. कचोरीच्या आतमधली स्टफिंग पाहू शकतो. मसाला जर तुम्हाला दिसला तर मला सांगा, मला तर दिसत नाही आहे. ऑइली मात्र भरपूर आहे. आणि चहासाठी गरम पाणी दिलं आहे आपल्याला. आता आपण वैभववाडी रोडला आलो आहोत आणि इथे ट्रेनला सिग्नल दिला आहे, मे बी काही क्रॉसिंग असेल.
तर तेजस एक्सप्रेसमध्ये सुरुवातीला ह्या स्क्रीन दिल्या होत्या, आता ह्या स्क्रीन बंद आहेत. ह्याचं खूप मोठी स्टोरी आहे, त्यामुळे ही बंद आहे आता. आणि त्याचसोबत इथे वर लॅम्प दिला आहे आणि इकडे चार्जिंगचं ऑप्शन, दोन दोन सीटमध्ये आपण तिकडे शेअर करणार आहे. जरी स्क्रीन चालू असते तर आपल्याला टाइमपास चांगला झाला असता, पण आता काही कामाची नाही. सो तुमचा मोबाईल आता तुमची एंटरटेनमेंट असेल, ही स्क्रीन आता फक्त नावापुरतं राहिली. आता आपण तेजस एक्सप्रेसच्या वॉशरूममध्ये आहोत आणि वॉशरूम बघू शकता कशा प्रकारे ते बेसिन दिलेले आहे अँड सोप डिस्पेन्सर आणि अशा प्रकारे इथे टॉयलेट पण इथे स्वच्छ आहे, तेवढा क्लीनच नाही आहे. तर आता आपली ट्रेन रत्नागिरी स्टेशनला पोहोचते. 6:55चा ऑफिशियल टाईम होता, पण गाडी एक 20 मिनटं लेट आहे. आणि रत्नागिरी सिटी एक 2 मिनिटात रत्नागिरी स्टेशनला आपण पोहोचतोय. साधारण आता 7:15 झाल्यात आणि आपण पोहोचलो आहोत रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. कोकणातला सुप्रसिद्ध असं एक railway station, Ratnagiri railway station. इथे 5 मिनिटाचा हॉल्टिंग टाईम आहे. कुडाळनंतर रेल्वे थेट रत्नागिरीला थांबते. सो ऑटोमॅटिक दरवाजे आहेत आणि इथे गेट अशा प्रकारे ओपन झाले आहेत. सो इथे 5 मिनिटाचा ऑफिशियल स्टॉप आहे आणि ही गाडी आपल्या इथे थांबलेली आहे. आपल्या कोचमध्ये तरी कोणी बोर्ड झाला नाही आहे. ऑलमोस्ट आपल्या कुडाळवरून सर्वजण चालले होते. आणि बाहेरचे जे काही विक्रेते असतात ते अशा प्रकारे आपल्या दरवाजावर काही ना काही घेऊन येतात. अशा प्रकारे आपलं जेवण इथे आतमध्ये घेतलं आहे. सो रत्नागिरीवरून आपलं जेवण आतमध्ये दिलं जात आहे.
सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention?
Train number 22120 Madgaon Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj
Train 5 मिनिटाच्या हॉल्टिंगनंतर आपण रत्नागिरीहून निघालो आहोत आणि पाहू शकता, ऑटोमॅटिक दरवाजे असतानाही दरवाजे बंद नाही झालेत.
for departure.
तर तोपर्यंत शूट करून घेऊया जोपर्यंत दरवाजे ओपन आहेत. आता आपण चिपळूण रेल्वे स्टेशनला पोहोचतो आहे. 15 मिनटं गाडी लेट आहे आणि आपल्याला इथे जेवण देण्यात आलं आहे. बघूया याच्यामध्ये काय काय आहे. इथे आहे दाल, सब्जी, त्यानंतर पिकल, दही, पुलाव आणि ह्या दोघांमध्ये काय आहे ते बघूया. तर डिनरमध्ये आपल्याला इथे दाल दिली आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी बघू शकता. त्यानंतर इथे आहे सेवभाजी, त्यानंतर इथे गाजरचा हलवा आहे मे बी, इथे सुकी बटाट्याची भाजी, राईस. सो आताच आपला डिनर झाला आणि डिनर छान होतं, चव पण छान होती आणि सर्व व्यवस्थित पदार्थ होते. त्यामुळे मी तरी हॅपी आहे ह्या डिनरबद्दल. तेजस एक्सप्रेसबद्दल एक सगळं बोलायचं झालं तर tejas express मडगाव ते मुंबई, मुंबई ते मडगाव अशी रन केली जाते. maharashtra आणि गोवा या दोन्ही राज्यांना ही जोडते. हिची सुरुवात झाली ऑलमोस्ट 2017मध्ये, 22 मे 2017ला याचं उद्घाटन झालं आणि 23 मेपासून ही रेग्युलर इतर सर्व प्रवाशांसाठी अवेलेबल झाली. सुरुवातीच्या काही काळात ही खूप जास्त फेमस होती ती त्याच्या प्रीमियम सेवेमुळे. त्यानंतर काही कारणास्तव त्यातले सुविधा कमी केल्या, जसं काय त्या स्क्रीनबद्दल मी तुम्हाला जे बोललो, त्या स्क्रीन काही मतलब एखाद वर्षानंतर ते स्क्रीन पूर्णपणे बंद केलं, त्या अजूनपर्यंत बंदच आहेत. त्याचं कारण असं झालं की त्याच्या वायर्स वगैरे जे इयरफोन वगैरे आपल्याला दिलं जायचं त्या अनेक वेळा चोरीला जाऊ लागल्या. त्यानंतर अनेकदा स्क्रीनमध्ये प्रॉब्लेम्स येऊ लागले. सो अशा काही गोष्टींमुळे या स्क्रीनची जी सुविधा होती ती बंद झाली. बाकी ट्रेन अजूनही प्रीमियम आहे. वंदे भारत आता नवीन आली आहे, पण त्याच्या आधी ही tejas express प्रीमियम ट्रेन होती. सो कोकण रूटवर ह्या दोन ट्रेन आहेत ज्या tejas express आणि वंदे भारत एक्सप्रेस या दोन्ही प्रीमियम सर्व्हिस देतात. तेजस एक्सप्रेसला मध्य रेल्वे ऑपरेट करते आणि ह्याच्यामध्ये टोटल एकूण 7 स्टेशन्स येतात. जी CSTवरून सुटते, त्यानंतर दादर, ठाणे, पनवेल, त्यानंतर चिपळूण, रत्नागिरी, मग कुडाळ, त्यानंतर करमाळी आणि त्यानंतर मडगाव. जेव्हा सुरुवात झाली होती ह्या ट्रेनची तेव्हा ही फक्त करमाळीपर्यंत होती. त्यानंतर मडगावपर्यंत ही चालू करण्यात आली आणि मडगावला चालू केल्यानंतर मे बी ह्यामध्ये विस्टाडोम कोच ही ॲड केलं आहे. आधी याला विस्टाडोम कोच नव्हता, आता विस्टाडोम कोच ही यामध्ये ॲड केला आहे. विस्टाडोम कोच फक्त पहिल्या जनशताब्दीमध्ये होता आणि आता ह्याही ट्रेनमध्ये तुम्हाला विस्टाडोमची मजा घेता येणार आहे.
रात्रीचे आता 11 वाजायला आले आहेत आणि आपण पोहोचलो आहोत फायनली पनवेलमध्ये. सो हे पनवेलचं रेल्वे स्टेशन. तर आता आपली ट्रेन ठाणे स्टेशनला पोहोचले अर्धा तासाचा लेट मार्कने. सो अर्ध्या पाऊण तासाच्या लेट मार्कने आपण आता पोहोचलो आहोत दादर स्टेशनला. इथून ही ट्रेन जाणार पुढे CST स्टेशनला. बऱ्यापैकी ट्रेन इथे रिकामी झाली आहे. ऑलमोस्ट हाताच्या बोटावर मोजल्या इतकेच काही पब्लिक आतमध्ये असतील असं मला वाटतं आहे. बाकी सर्व दादर स्टेशनलाच उतरले आहेत. आता फटाफट आपण वेस्टर्न लाईनला जाऊया आणि घरी पोहोचूया, कारण खूप लेट झालं आहे मला. दादरचं मेन ब्रिज आहे जो ईस्ट आणि वेस्ट दोघांना कनेक्ट करतो. सो या ब्रिजवर आता एक 12:10 झाल्यात आणि या ब्रिजवर गर्दी बघू शकता नाहीच आहे ऑलमोस्ट. दिवसा जरी पाहिला तर इथे बऱ्यापैकी माणसं असतात आणि आता बघा सकाळच्या मानाने आता खूप कमी माणसं आहेत. आता बघू आपल्याला कोणती ट्रेन भेटते. सो आत्ता मी गोरेगाव स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि तेजस एक्सप्रेसचा हा इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर बाजूला असलेलं सबस्क्राईबचं बटन नक्की क्लिक करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. तर आत्तापुरतं मी तुमची रजा घेतो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.